नमस्कार. अहो, पुन्हा कशाला आल्या तुम्ही? पुन्हा आलेली नाही. सगळेजण कमेंट करून विचारतात की नवीन ज्यांना मार्केटमध्ये यायचं आहे त्यांनी काय करावं, याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ बनवा. म्हणून ठरवलं की आजपासून मार्केटच्या श्रीगणेशामध्ये तुम्हाला हे व्हिडिओ द्यावे. पहिली गोष्ट की हा मार्केट करतो, तो मार्केट करतो, त्याला पैसे मिळतात म्हणून मी मार्केटमध्ये घुसतो असं नाही. तुम्ही एक काम करा, जसा तो क्रिकेट मॅच बघतो त्याला आवडतो म्हणून मला आवडेल असं आहे का? तुम्ही दोन दिवस क्रिकेटची मॅच ऐकून बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट वाटतोय का हे पहा. तसं आता बिझनेस चॅनल आहेत, तुमच्या केबलवाल्याला सांगा आणि बिझनेस चॅनल ओळीने लावून घ्या. तुम्हाला सी एन बी सी आवाज आहे, C N B C T V eighteen हा इंग्लिशमध्ये आहे, ई टी नाव इकॉनॉमिक टाइम्सचा स्वदेश हा चॅनल हिंदीमध्ये आहे, झी बिझनेस आहे, ब्लूमबर्ग आहे, एन डी टी व्ही आहे, हिंदी इंग्लिश दोन्ही. तर असे तुम्ही जे चॅनल आहेत ते चॅनल कदाचित तुमच्या घरात कुणीही शेअर मार्केट करणारं नसेल तर ते चॅनल तुम्ही तुमच्या केबलवाल्याकडून घेतले नसतील. प्रथम ते काम करा आणि चॅनल घ्या. चॅनल घेतल्यानंतर रोज थोडा वेळ का होईना, सुरुवातीला कंटाळा येईल, पण ठरवून बसा की रोज अर्धा तास किंवा पाऊण तास एखादा त्याच्यातला प्रोग्राम आपल्याला ऐकायचा आहे. आणि तिथे खाली एक पट्टीवर शेअरची नावं जात असतात, तर रोज निदान त्याच्यातली दहा नावं तरी कागदावर उतरवायची आणि त्या कंपन्या कोणत्या क्षेत्रातल्या आहेत ते तिथे उतरवून ठेवायचं. हळूहळू हळूहळू त्या दाही कंपन्या काय एकाच क्षेत्रातल्या असणार नाहीत, त्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या असतील. मग त्याच्यासाठी कॉलम बनवा.
की बाबा ही टेक्स्टाईल क्षेत्रातली कंपनी आहे, ही सिमेंट क्षेत्रातली कंपनी आहे, ही ऑइल क्षेत्रातली कंपनी आहे, ही बंदरांच्या क्षेत्रातली कंपनी आहे. अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कंपन्या त्या असू शकतात. कारण त्या कंपन्यांचं कधीकधी उच्चार करायला सुद्धा येत नाही, तर ती कंपनी कोणत्या क्षेत्रातली आहे हे माहीत पडणं फार कठीण होऊन बसतं. म्हणजे आता आपण जे रोजचे व्यवहार करतो, रोजचं जे आयुष्य जगतो, त्याच्यामध्ये बरेच गोष्टी आपण हाताळतो. तर त्या ज्या वस्तू आपण हाताळतो त्या वस्तूंचं उत्पादन करणाऱ्या कंपन्या असतात. आपल्याला काही ठराविक कंपन्या माहीत असतात, काही कंपन्या आपल्याला माहीत नसतात. आता आपण रोजची चहा, साखर, तेल, टूथपेस्ट, साबणं याला आपण म्हणतो एफ एम सी जी कंपन्या. पण त्याच्यातल्या सुद्धा चहाच्या कंपन्या वेगळ्या आहेत मार्केटमध्ये, साखरेच्या कंपन्या वेगळ्या मार्केटमध्ये आहेत, टूथपेस्टची कोलगेट ही कंपनी मार्केटमध्ये आहे. आता तुम्ही कपडे परिधान करता तर टेक्स्टाईल कंपन्या मार्केटमध्ये आहेत. तुमच्याकडे टी व्ही असतो, वॉशिंग मशीन असतो, पंखे असतात, ए सी असतो, याच्याही कंपन्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तर त्या कंपन्यांची लिस्ट हळूहळू हळूहळू बनवायला सुरुवात करा. कंटाळा येऊ देऊ नका. आणि ही लिस्ट बनवता बनवता अवतीभोवती पुष्कळ आहे. आता तुमच्याकडे कागद असतील तर पेपरच्या कंपन्या मार्केटमध्ये आहेत. तुम्हाला झाडांची आवड असेल घरात तर खताच्या कंपन्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. सगळ्या तरतऱ्हेच्या मार्केटमध्ये कंपन्या उपलब्ध आहेत. अगदी तुम्ही खुर्चीवर बसता तर त्या प्लॅस्टिकच्या खुर्च्या विकणाऱ्या कंपन्यासुद्धा मार्केटमध्ये आहेत. म्हणजे त्या त्याचं उत्पादन करणाऱ्या कंपन्या मार्केटमध्ये आहेत. त्याचप्रमाणे तुमच्या घरात पितळेची भांडी असतात, स्टीलची भांडी असतात, तांब्याची भांडी असतात, तर ह्या सगळ्या कंपन्या मार्केटमध्ये आहेत. मार्केटमध्ये आल्यानंतर ती कंपनी कोणत्या क्षेत्रातली आहे हे कळलं पाहिजे. मग तिथे प्रश्न उद्भवतो की किती सेक्टर मार्केटमध्ये आहेत.
मग तुम्हाला आढळेल की तेरा सेक्टर आहेत, चौदा सेक्टर आहेत. मग त्या सेक्टरची नावं लिहून काढा. म्हणजे लोकांची घाई कुठे होते की मला डीमॅट अकाउंट उतरवायचं आहे. मी त्या बाईला विचारलं, माझ्या मामाला विचारलं, माझ्या काकाला विचारलं, त्यांनी सांगितलं डीमॅट अकाउंट उतरवा, ट्रेडिंग अकाउंट उतरवा आणि काहीही उतरवायचं असेल, कुठलंही खातं काढायचं असेल की माहिती आहे आता की आधार कार्ड, प्लॅ पॅन कार्ड आणि फोटो लागतात. अहो, पण एकदा तुम्ही डीमॅट अकाउंट उतरवलात, ट्रेडिंग अकाउंट उतरवलात की त्याचे चार्जेस लागू होतात. आता तुम्ही मला हसाल, पण आपण बायका पहिल्यांदा तयारी करतो की पहिल्यांदा कुठलंही पातेलं गॅसवर ठेवतो. पातेलं गॅसवर ठेवलं तर ते तापून जळू लागेल, त्याच्यात तेल घातलं तर ते तेल सुद्धा पेटेल. अहो, आधी मिसळण्याचा डबा तर तुम्हाला जवळ घ्यावा लागेल, त्याशिवाय मोहरी कुठून घालाल? प्रत्येक गोष्टीची तुम्ही तयारी करता, तशी मार्केटची मात्र तयारी कोणीही करत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. सेक्टरची नावं लिहा, त्या सेक्टरमध्ये कोणकोणत्या कंपन्या येतात त्या कंपन्यांची लिस्ट बनवा. ही लिस्ट बनवल्याशिवाय पुढे जाऊ नका. आणि दुसरं, फक्त लोक काय करतात, व्हॉट्सअप करण्यासाठी किंवा साधा फोन करण्यासाठी, फोन घेण्यासाठी मोबाईलचा वापर करतात. सगळ्यांकडे मोबाईलवर इंटरनेट असतं, पण त्या इंटरनेटचा वापर किती जण करतात मला नाही माहिती. त्यामुळं तो इंटरनेटचा वापर कसा करायचा, कारण जर तुम्ही शेअर मार्केटच्यासाठी डीमॅट अकाउंट उतरवलात, ट्रेडिंग अकाउंट उतरवलात आणि तुम्हाला ऑनलाईन शेअर मार्केट करायचं आहे तर त्याच्यासाठी ॲप देणार प्रत्येक ब्रोकर तुम्हाला. तर ते ॲप घेतल्यानंतर त्या ॲप तुम्हाला समजावून घ्यावं लागेल. ते पी सीवर उघडण्यासाठी वेगळं असेल, मोबाईलवर उघडण्यासाठी वेगळं असेल आणि ते ॲप कसं ऑपरेट करायचं ते तुम्हाला शिकावं लागेल. त्यामुळे कुणीही करत असेल तर ते ॲप कसं असतं, मोबाईलवर मेल कशी टाकायची कोणाला, गुगलला कुठलीही गोष्ट आपल्याला शोधायची आहे तर ती कशी शोधायची, हे सगळ्या गोष्टींची तयारी तुम्हाला शेअर मार्केट करण्यासाठी करावी लागेल. ती तयारी करायला सुरुवात करा आणि मग हळूहळू पुढं कसं सरकायचं त्या सगळ्या गोष्टी मी मार्केटची तयारी या विभागात तुम्हाला रोज एक एक व्हिडिओ देईन आणि त्या व्हिडिओमधून तुमची शेअर मार्केटची तयारी पूर्ण होईल. बघूया कसं कसं होत आहे. नमस्ते.